वर्णानाम अर्थसंगानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको. भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वासरूपिणो याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्. वंदे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणीं यमाश्रितो हि वक्रोपि चंद्र सर्वत्र वंदते. सियावर रामचंद्र की. माझ्याकडे वेळ फार कमी आहे. त्याचं कारण असं आहे की कुठलंही संमेलन आणि त्याचं पहिलं सत्र हे सक्सेसफुल व्हायचं असेल तर जेवणाची उत्तम व्यवस्था लागते. आणि म्हणून माझा संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये सर्वात आवडती ओवी आहे, आदणी घातली हरळ होती अमृताचे तांदूळ, जरी भुकेची राखीव श्री जगन्नाथ. आणि याचा फायदा असा असतो, म्हणजे पहा बरं का, आपले संघटन कौशल्य असलेले सुधाकर महाराज किती हुशार आहेत. सत्र किती जरी लांबलं तरी त्यांना माहित आहे सत्राच्या नंतर जेवण आहे, त्यामुळे नाईलाजानी का नाही थांबतील. आद्य वारकरी संप्रदायाच्या परंपरेमध्ये ही संप्रदाय परंपरा जिथून सुरू झाली त्याचा इतिहासाचा मागोवा आपण घेऊ नये, परंतु ही परंपरा आज तागायत तेवढ्याच पवित्रतेने तेवढ्याच सक्षमतेने उभी जर असेल तर त्याला निव्वळ आणि निव्वळ कारणीभूत फड परंपरा आहे असं माझं स्पष्ट मत. ते कधी प्रसिद्धी होतात आले नाही, त्यांना कधी सोशल media ची गरज पडली नाही. नवे नवे मला खात्री आज त्यांना जरी आम्ही फोर्स जरी केला तरी ते करू शकणार नाही. म्हणजे घराचे दागिने गहाण ठेवून घरातले लाकडं जाऊन ज्यांनी परंपरा चालू ठेवल्या अशा त्यागमूर्ती असलेल्या सगळ्या फड परंपरेमधलं आद्य आणि आमच्या अतिशय जवळचं वास्कर फडातले, त्यातल्या त्यात आमचे अण्णा आमच्या जवळ आहे, त्यामुळे हायरार्कीमध्ये मी सर्वात पहिले त्यांना वंदन करतो. एका वारकऱ्यांनी ही हायरार्की पाळली पाहिजे बरं का. तदनंतर आपण सगळ्यांना लहानपणी पाहिलं असेल, सगळ्यांनी आपल्याला लहानपणी पाहिलं असेल, परंतु अगदी खरोखर मला ज्यांनी लहानपणापासून पाहिलं असे आमचे वंदनीय परत आजरेकर आंबेकर फडाचे परत एकदा फडकरी बरं का, हायरार्की मी मोडणार नाही अण्णा, माझ्या आयुष्यात तो अपराध कधीच होणार नाही. असे आमचे भागवत महाराज चौरे ते खरंच पितृतुल्य आणि त्यांनी मला बारकेपणापासून पाहिलेलं आहे, त्यांना वंदन करतो.
वारकरी संप्रदाय हा कुठेही कुठल्याही बाउंड्रीपर्यंत राहू शकत नाही, कुठल्याही स्टेटपर्यंत सीमित राहू शकत नाही, कुठल्याही भाषेपर्यंत सीमित राहू शकत नाही. नवे नवे वारकरी फक्त कीर्तनच करतात, वारकरी फक्त टाळच कुटतात, वारकरी फक्त पखवाजच वाजवतात, वारकरी फक्त गायनच करतात. या सगळ्या परिभाषेला ज्यांनी मोडून काढलं आणि या भागवत संप्रदायाची पताका राज्याच्या बाहेर ज्यांनी नेली, असे वारकरी संप्रदायातले पहिले आत्मचरित्रकार, वारकरी संप्रदायातले पहिले पत्रकार, वारकरी संप्रदायाला दान मिळालेले नारदाचे प्रत्यक्ष अवतार नामदेवराय महाराजांना सुद्धा इथे माधव महाराजांच्या निमित्ताने प्रणाम करतो. खरं तर या संमेलनाचं फलित असं होतं, संमेलनाच्या बाबतीत सगळेजण बोलतात संमेलन का करावं लागतं काय नाही, परंतु पाहुणे निवडताना सुद्धा सुधाकर महाराजांवर कुठेतरी देवाची कृपा आहे. कदाचित या संमेलनाचं अध्यक्षपद नामदासांना देऊन तुम्ही हे दाखवलेलं आहे की नामदास महाराजांनी जे काही कार्य केलं ते सध्या आपल्या या संमेलनाद्वारे आपल्याला सुद्धा स्वीकार करायचं आहे. याचा विस्तार झाला पाहिजे. नामदास महाराजांच्या बाबतीत मी काही जास्त बोलणार नाही, परंतु सांगतो की आज एकुलते एक संत आहेत आपले, परत आपले संत वेगळाले नाही. मग असे एक छान मुद्दा निघाला, ज्ञानोबा तुकोबा म्हणलं की सगळी परंपरा आली. खरं तर संपूर्ण भारतामध्ये चार हजार सहाशे बत्तीस संप्रदाय आहेत. टाळ्या वाजवा, किती संप्रदाय आहेत? आता कोणीतरी टाळ्या वाजवाव्या लागतात म्हणजे त्यांनी झोपही जाते, आणि एक कोणतरी महाराज होता बाई म्हणे टाळ्याच वाजवायला लागले, असंही काहीतरी असं. संतांची कृपा पाहिजे. आणि म्हणून आपली परंपरा काय माहित आहे का, देवा तुमचे केले. ज्ञानोबाराय महाराजांना जर विचारलं ज्ञानोबाराय महाराज तुम्ही काय केलं, तर ज्ञानोबाराय महाराज म्हणतात निवृत्तीने ते दिले माझ्या हाती. ही जी क्रेडिट न घेण्याची परंपरा आहे ना, आपण सगळे पदाधिकारी वर बसलेले खाली बसलेले अत्यंत नशीबवान आहे की वारकरी संप्रदायाचा तंतोतंत अध्यात्म स्वभाव सांभाळणारा वागवणारा एक सुधाकर तुमच्याकडे आहे. की ते मला बोलवतच नाहीत. पण मी आता सुद्धा सांगतो की मी सुधाकर महाराजांच्या एका घरगुती कार्यक्रमासाठी इथे आलेलो आहे. संमेलन हे पहिले घरगुती असावं, एका परिवाराचं असावं. हा संमेलनाचा पहिला उद्देश असला पाहिजे की आपण वेगाले जरी असलो तरी जेव्हा एकत्र येतो तर हे मिलन आहे ना साहेब, it's unity, याला योग म्हणतो. आणि हा योग जो आहे ना हा वारकरी संप्रदायाचा स्वभाव आहे बरं का.
संमेलन कशाला ठेवलं गेलं, काय ठेवलं गेलं ते आता सन्माननीय अध्यक्ष वंदनीय सुधाकर महाराज सांगते. त्यांच्यासाठी पण एक ओवी अशी आहे, जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही आली असती या ठाया, तेथ तेथ जाण धनंजया विभूती माझी. आता लोक म्हणतील संपत्ती काढली म्हणजे प्रॉपर्टी किती आहे, तर खरी प्रॉपर्टी जी असते ना, आता त्यांनी देवाकडे म्हणजे माऊलींकडे कथा केली. त्या कथेमध्ये म्हणजे क्षमा करावी अण्णा, आपल्या समोर बोलतोय. आत्ताच परवा माऊलींच्या मंदिरात एक कीर्तन झालं आणि मेरे रश्के कमरची चाल होती बरं का. आम्ही तात्काळ नोटीस काढली आणि ते बंद केलं. मला तर वाटतं की सुधाकर महाराजांनी स्वतःच्या वक्तव्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट करून दिली की आम्हाला जगाला सुधरवायचं नाही, आम्हाला पहिले आमचे नियम बदलवून घ्यायचे जे आम्ही ऑटोमॅटिकली बदलले होते.